खाजगी कंपनीत काम करणाऱ्या एका तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी दहा जणांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खाजगी कंपनीमध्ये काम करत असलेल्या तरुणीच्या मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले. या प्रकरणी पीडितेने तक्रार दिल्यानंतरही याची दखल न घेतल्याने व विनयभंग केल्याप्रकरणी कंपनीतील दहा जणांवर जेलरोड पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री गुन्हा दाखल झाला आहे. पीडितेने फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून branch manager Nikhil Paymalle, Kirankumar Kapse, Deepak Pogul, Siddhaling Navale, Ratikant Bamani, Bhimashankar Birajdar, Basavaraj Patil, Markande Tatipamul area credit manager, Gautam Naikankatte H R, Sanjay Bhatia legal head राहणार मुंबई यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी आरोपींचा शोध सुरू आहे. पीडित तरुणी ही जुना विडी घरकुल येथील एका खाजगी कंपनीमध्ये क्रेडिट प्रक्रिया सहाय्यक पदावर काम करत होती. तेव्हा पीडिता त्याच फायनान्स ऑफिसमध्ये होत असलेले गैरव्यवहार उजेडात आणत होती. यामुळे आरोपी निखिल, किरणकुमार, दीपक, सिद्धलिंग यांनी त्रास देऊन मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले.
त्यांच्याकडे फोनपेचे स्क्रीनशॉट्स होते. मग त्याच्यावरून ते त्रास द्यायला चालू केले मला, की मॅडम म्हणजे मला त्यानंतर हॅरॅस करायला चालू केले. म्हणजे त्यांच्या मी हे उघडकीस आणत होते ना फाईल्सबद्दल, मॉर्गेज लोनबद्दल, करायचं नाही तसं असं उद्या आपल्यावरती येईल म्हणून. मग त्यानंतर ते मला हॅरॅसमेंट फिजिकली आणि मेंटली टॉर्चर करायला चालू केले. येता जाता मला टॉन्ट मारणं, मला काहीतरी घाणेरड्या गोष्टी बोलणं, मला आता मला माझ्या शरीराला हात लावणं, मग लज्जास्पद असं म्हणजे हावभाव करत होते ते. म्हणजे एका लेडीजसमोर तसं करू नये ते, तशा गोष्टी ते करत होते सर्व सेल्स मॅनेजर मिळून. ते एकूण sales ma sales team, credit team, operation team असं सर्वजण मिळून आम्ही चौदा लोकं आहोत. तर चौदा लोकांमध्ये नऊ जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये. हे हे नऊ जण मला ते पूर्णपणे त्रास दिले मला. मग याच्यानंतर नाही का हे त्रास जास्त वाढत होता म्हणून मी याच्याबद्दल दखलंदाजी केले. मी मार्कंड ताटीपामूल सरांना मी सर्व सांगत असते वेळोवेळी की सर हे असं माझ्यासोबत घटना घडत आहे. तर ते पण मला म्हणाले, हे बघ याच्यामध्ये मला काही इन्व्हॉल्व करू नको, जे ब्रांच मॅनेजर हिराकांत पाटील जे सांगतात ते तुला कर. हां, बाकी असं म्हणून ते मला टाळाटाळ केले. मग त्यानंतर ऑगस्टमध्ये आता मागणी माझी एवढी आहे की माझ्याबद्दल जे झालेलं आहे मला न्याय भेटायला पाहिजे.
रविकांत भीमाशंकर, बसवराज यांनी सांगेन ते काम करा, नाहीतर मुंबईच्या ऑफिसमध्ये खोट्या तक्रारी करून कामावरून कमी करण्याची धमकी देऊन त्रास दिला. शिवाय मार्कंडे यांनी पीडितेची बदनामी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.